जळगाव जिल्ह्यामध्ये थंडीचा कडाका वाढलाय. गेल्या काही दिवसांपासून थंडी मोठ्या प्रमाणावर वाढ वाढलेली आहे आणि याचा फटका पशुधनाला बसतोय. दुभत्या जनावरांना थंडीचा त्रास होतोय आणि त्यामुळे त्यांच्या अंगावर गोणपाट टाकून थंडीपासून त्यांचा बचाव केला जातोय. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी वाल्मिक जोशी यांनी.
जळगाव जिल्ह्यात काही दिवसापासून सातत्यानं थंडीचा परिणाम हा जाणवत असल्यानंतर थंडी मोठ्या प्रमाणात पडायला पाहायला मिळते होते. त्याच पद्धतीनं बघायला गेलं तर ज्या पद्धतीनं थंडी वाढत असल्यानंतर अनेक लोक या ठिकाणी थंडीला बसून वाचण्यासाठी स्वेटर, टोपी, शॉल घेऊन बाहेर निघत असतात. मात्र याचाच परिणाम यदि विचार करायला गेला तर प्राण्यांना देखील असतो. तर मी जळगाव जिल्ह्यातील एका ग्रामीण भागातील शेकोटी म्हणजे एका ठिकाणी आहे आणि त्या ठिकाणी ज्या म्हशी आहे त्या म्हशीला देखील मोठ्या प्रमाणात ऊब मिळावी त्या पद्धतीनं त्यांना थंडीपासून सुरक्षा मिळावी याकरता शेतकरी जो आहे म्हशी ज्या ठिकाणी बसलेल्या आहे त्या ठिकाणी आग आग लावलेली जात आहे, शेकोटी केली जात आहे, जेणेकरून या म्हशी ज्या आहे या याच ठिकाणी शांत प्रमाणात थंडीपासून वाचावं. तर दुसरीकडे विचार करायला गेला तर शेतकरी राजा काही प्रमाणात म्हशींच्या अंगावर गोंडपाट देखील लावताना पाहायला मिळत आहे, जेणेकरून थंडी मोठ्या प्रमाणात असल्या कारणामुळे त्यांना थंडीपासून बचाव करताना पाहायला मिळतात. ते शेतकरी राजा जसा शेती करत असतो ज्या प्रमाणात प्राण्यांवर देखील मोठ्या प्रमाणात आपला जीव लावत असतो, ज्या प्रमाणात त्यांची काळजी घेताना पाहायला मिळत आहे, तर दुसरीकडे प्रत्येक म्हशीजवळ जे आहे या ठिकाणी शेकोटी केली जाते, जेणेकरून त्या ऊब मिळावी आणि अशा पद्धतीने शेतकरी राजा जो आहे या गाई म्हशींची देखील थंडीपासून सुरक्षा व्हावी याकरता शेकोटी करताना पाहायला मिळतात. याच पद्धतीने यदि शेकोटी ही करत असली तर याचा परिणाम जो आहे ह्या गाई म्हशींवर होतो आणि ऊब मिळाल्या कारणामुळे याच पद्धतीने हा यांचा जो परिणाम आहे हा कुठंतरी यांच्या दूध उत्पन्नावर होत असतं. सातत्याने थंडी वाढत असली तर कुठेतरी गाई म्हशी जे आहे हे दूध कमी प्रमाणात देत असतात, थंडी वाढल्या कारणामुळे गोठल्या जातात. मात्र त्यांना कधी ही शेकोटी करून दिली किंवा त्यांच्यावर गोंडपाट लावलं तर त्या पद्धतीने त्यांना थंडीपासून बचाव होतो आणि याचाच परिणाम जो आहे शेतकऱ्यांच्या उत्पन्नावर देखील होत असतो आणि शेतकऱ्यांचं जे उत्पन्न आहे या दिवसांमध्ये वाढताना देखील पाहायला मिळत आहे. Valmik Joshi, Zee Media, Jalgaon.
Zee चोवीस तास.